नमस्कार, मी सरिता कांबळे, राहणार इस्पुर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी मला आज सकाळी अकरा वाजता माझी लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत तीन हजार रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झाला असा मेसेज आला. मला म्हणजे आमच्या कोल्हापूर भाषेत सांगायचं झालं तर लय भारी वाटतंय. म्हणजे माझे स्वतःचे पैसे आहेत आणि त्याच्यासाठी मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांचे खूप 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 आभारी आहे. सीएम साहेबांशी चर्चा केली तर त्यांनाही सांगितलं की तुम्ही म्हणजे अगदी म्हणजे रक्षाबंधनला जी भेट मिळते ती मला दोन दिवस तीन दिवस आधीच मिळाली आणि मी साहेबांचे पण खूप आभार मानले आणि साहेब पण माझ्याशी बोलले. ते म्हणजे अगदी डायरेक्ट आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत डायरेक्ट जाऊन बोललो. म्हणजे इथून पाठीमागं कसं होतं की आम्ही टीव्हीमध्ये, बातम्यांमध्ये, पेपरमध्ये मुख्यमंत्रीचं ऐकत होतो, पण स्वतः संवाद हा पहिल्यांदा अनुभव आहे आणि तो मी साधला. म्हणजे तीन हजार मिळालेला आनंद वेगळाच आणि साहेबांशी बोललेला आनंद हा वेगळाच, लय भारी वाटते. <laughs> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी तो ॲप फक्त नारी शक्ती दूत ॲप हा म्हणजे याच्याविषयी आम्हाला काही फारशी माहिती नव्हती, पण आमच्या अंगणवाडी सेविका यांनी मला खूप मदत केली. त्यांनी मला त्या ॲप्लिकेशनविषयी माहिती सांगितली, तसेच त्यांनी कोणत्या कागदांची पूर्तता करायला पाहिजे ते पण सांगितलं आणि मी सर्व त्यांना लिहून दिलं आणि सर्वांचे मेसेज आले साहेब अप्रूव्ह झाले, पण माझा आला नव्हता आणि माझ्याच खात्यावरच पहिल्यांदा पैसे जमा झाले. म्हणून मी आमच्या अंगणवाडी ताईंचं खूप आभार मानते. कशी कृतज्ञता व्यक्त करावी हे मला समजत नाहीये आणि मी आभारी आहे साहेब तुमचे आणि सर्व महिला म्हणजे माझ्या भगिनीतर्फे मी तुमचे खरंच खूप आभार मानते. त्या योजनेअंतर्गत आज मला पैसे मिळाले साहेब, ते पैसे तर म्हणजे मला खूप आनंद झाला की पहिल्यांदा असं म्हणजे माझे स्वतःचे पैसे की ते घरच्यांच्याकडून नाही मिळाले, ते मला तुमच्याकडून मिळाले साहेब आणि मला खूप खूप याचा अभिमान वाटतोय आणि त्याचा मला खरंच खूप उपयोग होईल. आणि हे पंधराशे रुपये माझ्यासाठी म्हणजे तुम्ही माझा केलेला सन्मान आहे असं मला वाटते आणि मी खरंच खूप म्हणजे कशी कृतज्ञता व्यक्त करायची मला समजत नाहीये आणि मी आभारी आहे साहेब तुमचे आणि सर्व महिला म्हणजे माझ्या भगिनीतर्फे मी तुमचे खरंच खूप आभार मानते.
नमस्कार, माझं नाव अनुराधा गणेश कुमठेकर, कोल्हापूर या जिल्ह्यातून मला महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आजच मला या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं लाभार्थी म्हणून तीन हजार रुपये प्राप्त झालेला आहे खात्यामध्ये. तर या योजनेचा खूप मला मोठा फायदा होणार आहे माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलांसाठी. आणि आत्ताच मी कलेक्टर ऑफिसमध्ये साहेबांसोबत या मीटिंगमध्ये मला सामील होण्यात आलं, दोन शब्द बोलण्यात आले, त्या त्याच्यासाठी पण मी साहेबांचं खूप आभार मानते. मुख्यमंत्री साहेबांचं पण मी खूप आभार मानते, धन्यवाद देते की त्यांनी अशी मोठी योजना सगळ्या महिलांसाठी उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खूप खूप धन्यवाद त्यांचं. आणि माझ्या अजून मला शिकायची भरपूर इच्छा आहे. माझं खूप चांगलं शिक्षण झालेलं आहे. माझ्या मुलांनाही उच्च शिक्षण द्यायचं आहे, त्याचाही या, या पैशातून मला उपयोग करता येईल. माझ्या भावाला काही घरगुती कारणासाठी पण उपयोग करता येईल, माझ्या मिस्टरांना उपयोग करता येईल. ह्या योजनेचा खूप मोठा लाभ होणार आहे माझ्यासाठी आणि त्यासाठी मी मुख्यमंत्र्याचे खूप धन्यवाद देते.